मावळ म्हटल्यावर फक्त राजकीय डावपेच येत नाहीत, तर इथल्या राजकारणाला रक्तरंजित इतिहास आहे. सुनील अण्णा शेळके आणि बाळा भेगडेंचा राजकीय संघर्ष याची सुद्धा चर्चा इथे जोरात होते. सुनील अण्णा शेळकेंच्या भावाचा खून झाला तेव्हा बाळा भेगडे हेच आमदार होते. 2024च्या विधानसभेला महायुतीमुळे बाळा भेगडे सुनील अण्णा शेळकेंचं काम करतील अशा चर्चा होत्या. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी यांचा समेट घडवून आणण्याचा प्रयत्नही केला होता. आमदार Sunil Shelke सांगतात की बाळा भेगडेंनी त्यांना निरोप पाठवला होता की भाजप प्रवेश करा, तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न करू, पण त्यांनी याला नकार दिला आणि लोकांमध्ये चुकीचा संदेश जाईल म्हणून ही ऑफर स्वीकारली नव्हती. त्यामुळे विधानसभेला सुनील अण्णा शेळकेंना तिकीट भेटलं तरी त्यांचे सर्व विरोधक एकत्र आल्यामुळे त्यांचा राजकीय गेम वाजणार अशी चर्चा जोरात होती. पण 1 लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने सुनील अण्णा शेळके निवडून आले होते. पण सध्या तरी दोघांनीही महायुतीमुळे संयमाची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत भाजप राष्ट्रवादी सोबत लढण्यासाठी सुनील अण्णा शेळके आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे. पण तरीही या सगळ्यात त्यांच्या खुनाचा कट आखल्याच्या बातमीने आणि त्यातून अनेकांना झालेल्या अटकेमुळे मावळच्या राजकारणातून त्यांच्या रक्तरंजित संघर्षाच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडींच्या अपडेटसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.